नाही.
आले का सर्व आपल्या घर भरते न बहीण बस.
इकडे आठचे घर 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 हे होऊन राहिले, गरून राहिले खालतं.
हा, आठ हजार जे हे आहे की नाही, सालचे तीन हजार कागद टाका लागून आला ते ते पिकत नाही बोलून जायले.
बसून राहिले.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलो आहे नरखेड शहरातील प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी आणि काय सुरू आहे नागरिकांच्या मनात सध्या निवडणुकीबद्दल आपण चर्चा करूया. मला सांगा, या प्रभाग क्रमांक चारमध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहे असं तुम्हाला वाटते?
पाहू ना आता काय.
रस्त्याच्या, नालीच्या, नाही का?
काहीच नाही ना, काही सफाई नाही, सफाई काहीच काहीच नाही.
सफाई नाही, रस्ते आहे व्यवस्थित की खड्डे आहे त्याच्यात?
खड्डे बी आहेत बाप्पा, काही व्यवस्थितच नाही आहे.
अच्छा, म्हणजे आता निवडणुकीनंतर तुमच्या प्रभागाचा प्रभागाचा विकास होईल का असं वाटते तुम्हाला?
वाटते बा असं
होईल. म्हणजे योग्य उमेदवार जर निवडून दिला तर प्रभागचा विकास होईल, नाही का?
कराल.
तर पुन्हा आपण काही नागरिकांशी या ठिकाणी चर्चा करूया. काय म्हणतात, काय त्यांच्या मनात सध्या सुरू? काय नाही भाऊ?
प्रवीण कुमरे.
प्रवीण भाऊ, तुम्ही नागरिक इथलेच आहे का, नरखेडचेच आहे का?
हा हा.
काय म्हणतात, नरखेडचा विकास होईल का यावेळेस?
आता झालं पाहिजे बाबा ते विकास, जो कोणी येईन तरी.
नाही, काही नागरिकांचं म्हणणं आहे की तहसील.
काही नागरिकांचं म्हणणं आहे म्हणजे आपला हेच नाही झालं, आपलं शंकरजी मुललाच नाही झाला आपला. किती दिवसापासून सांगत नव्हतं तर भरपूर दिवस झाले, अजूनपर्यंत काहीच नाही झालं तिथं.
अच्छा अच्छा, म्हणजे या शिवमंदिराचं परिसराचं अजूनपर्यंत सुशोभीकरण झालं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हम्म. जो आता कोणी मेंबर होते आमचे पहिले आलेले इकडे, तर कोणी तुम्हाला तयार नव्हते.
म्हणजे कोणी
नाही घुमून कधी पाहिलंच, मुलला कधी पाहिला नाही ते घेऊन.
म्हणजे सहकार्य केलं नाही कोणी. हां, म्हणजे आता निवडणूक अ, आली तोंडावर तर घरोघरी येत असेल, नाही का?
हा, घरी घरी येते.
ते म्हणत असेल तुम्हाला पाहिजे आमच्याकडे, पण कोणाकडून अपेक्षा ठेवता तुम्ही?
हो. आता पाहू ना आपण कोणाला द्यायचा, कोणाला अपेक्षा करायचा आहे तर.
विकास होईल का गावाचा मग?
विकास झाला पाहिजे ना.
झाला पाहिजे, नाही का?
विकास झाला पाहिजे.
विकास झाला पाहिजे ना, का गाव बरबाद झालं पाहिजे चोरायचे आता हे देऊन नाही भाऊ,
आप्पाजी काय म्हणतात? नाही, पण गाव बरबाद तर नाही होणार, काही ते विकास तर नक्की होईल ना यावेळेस,
झाला पाहिजे भाऊ, झाला पाहिजे.
नाही का? विकास झाला पाहिजे. इतक्या वर्षापासून तुमचं लहानपण, बालपण, म्हातारपण या गावामध्ये गेला आहे, तर अ, तुम्हाला काय बदल दिसतो गावामध्ये?
गावामध्ये आता जो बदल दिसन, योग्य दिसन त्यांना निवडून द्यावाच आहे आम्हाला.
गावामध्ये काही बदल झाला का आतापर्यंत?
अजून काही नाही झाला नाही.
काहीच नाही. नाही.
आले का सर्व आपल्या घर भरते न बहीण बस.
इकडे आठचे घर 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 हे होऊन राहिले, गरून राहिले खालतं.
हा, आठ हजार जे हे आहे की नाही, सालचे तीन हजार कागद टाका लागून आला ते ते पिकत नाही बोलून जायले.
बसून राहिले.
यायचे लेकरं मोठ्या कॉलेजमध्ये आणि आमचे लेकरं झोलप पाटलाच्या वाड्यात.
अच्छा, बोला ना भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
यायचे लेकरं भावा म्हटलं मोठ्या लोकांचे नागपूरमध्ये शिकते आणि गरिबाचे झोलप पाटलाच्या वाड्यात.
अच्छा,
इथं एक कॉलेज नाही, इथं काही नाही,
गावात रोजंदारी नाही आहे, कंपनी नाही आहे.
काहीच नाही आहे, कंपनी नाही ना कुंपणी नाही.
मग याची सुधारणा झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, सुधारणा झाली पाहिजे, रोजगार आला पाहिजे गावामध्ये, नाही का? एक दोन कंपनी आल्या पाहिजे, नाही का? शिकले सवरले मुलं.
अदर बादर पाणी नाही, पाण्याचा पाणीचं भरमसाठ आहे गावात.
अच्छा,
हे पाहून घ्या.
काही दिवसानंतर.
आणि पाण्याचा प्रश्न मिटणार का आता? मला पंधराशे रुपये बिल भरताय नागरिक, नाही का?
मिटला पाहिजे ना. हा हो, पंधराशे बिल, इतर गावामध्ये बाराशे आहे, इथं पंधराशे आहे. म्हणजे पाणी यामध्ये एक दिवस आड येऊन राहिलं तरी बी हे पुरं पाणी भेटत नाही.
अच्छा,
पाच दहा मिनिटं नळ आला का बंद होऊन जाते. हे असेच माणसं चालन का इथं?
यावेळेस तर नवीन नवीन आहे काही चेहरे, बदल झाला पाहिजे नाही का, तरच गावचा विकास होईल.
नवीन बदल झाला पाहिजे, होईल
या कारण की याआधी जे अध्यक्ष होऊन गेलेले आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की ते बाहेर गावी राहतात, आम्हाला गावचे पाहिजे, गावात लक्ष ठेवणारे पाहिजे.
बाप्पा.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता हे दिले आपण निवडून दोन दिवस नरखेडात, दहा दिवस नागपुरात, असे चालन का नरखेडले?
अशाने गावचा विकास नाही होणार, नाही होणार.
होईन का? त्याचा विचार करा.
काम पडलं तर आम्ही मामा, काम पडलं तर आम्ही जाऊ कुठं म्हणा.
तेच तर.
म्हणजे
मामाजीलाच बोलायला
गावचा तुम्हाला नेता पाहिजे, बाहेर गावी राहणारा नको, तरच गावचा विकास होईल असं तुम्हाला वाटते,
गावातलाच नेता पाहिजे. नाही नाही, बस बस गावातलाच नेता पाहिजे का अर्ध्या रात्री आम्ही त्याच्या घरी जाऊन दरवाजा वाजू शकतो.
तेव्हाच गावच्या समस्या सुटेल.
हो बस.
तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी जे नागरिक होते त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. हे म्हणतात की आम्हाला गावचा नेता पाहिजे जो आमच्या गावचा विकास करेल, आम्हाला बाहेर गावी राहणारा नेता नको. याआधी जे निवडणुकीत उभे होते त्यांनी काय केलं आम्हाला त्यांच्याशी घेणं देणं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आणखी गाव हे पाच वर्ष मागा मागे जाणार नाही याचा नक्की ते विचार करतील आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी योग्य त्या उमेदवाराला मतदान करून जे गावचा विकास करतील त्यांनाच ते निवडून देतील असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा आपण काही नागरिकांशी चर्चा करूया. धन्यवाद भाऊ.